Everyone, good morning. मी आहे वैदेही and welcome back to my channel. तुम्ही सगळेजण कसे आहात? I hope तुम्ही सगळेजण खूप मस्त असाल. तर सगळेजण मिळून, आम्ही मुली मिळून जात आहोत जळगावला. तर जळगावला आहेत इंटरझोनलचे मॅचेस, म्हणजे झोनलमध्ये त्यांनी विन झाले आहेत, त्यांनी इंटरझोनलसाठी सिलेक्ट झाले आहेत. तर आम्ही सगळेजण मिळून जात आहोत जळगावला. तर मुलींनी म्हणले की यावेळेस मॅम तुम्ही व्लॉग स्टार्ट करा. मी म्हणलं यावेळेस व्लॉग तुम्ही स्टार्ट करा. तर मुलींनी खूप छान मस्तपैकी व्लॉग स्टार्ट केला आहे. आम्ही खूप मस्त एन्जॉय केला आहे. तर तुम्ही हा व्लॉग असंच कंटिन्यू करा, स्किप नका करू, शेवटपर्यंत नक्की बघा. You people stay.
तर गाईज, आम्ही इंटरझोनलच्या मॅच खेळायला जळगावला चाललो. गाईज, आम्ही खूप एन्जॉय करणार आहोत. सो बघू शकता आमचे सगळे प्लेयर्स. ही बघा, ही कॅप्टन आहे श्रेया, ही कॅप्टन आहे श्रेया आणि ही वाईस कॅप्टन आहे वैष्णवी. सो मॅम पण आलेत आमच्यासोबत. आम्ही खूप एन्जॉय करणार आहोत गाईज. तर हा सगळ्यांची ओळख करून देते मी एक मिनिट. ही रसिका वसेकर. तर सगळे इथं बसलेले आहेत. आम्ही वेट करायला काहीच बस, अजून बस येईना. सो किती वाजता आम्हाला साडेसात वाजता सांगितलं सर, आम्ही साडेसात वाजता येऊन बसलो काहीच, अजून पण येईना. तर अजून बस आलेलं नाही का. सो अजून आम्ही ग्राउंडवरच आहे आणि सगळ्यांना लय म्हणजे लय भूक लागली आहे. आता सगळेजण आम्ही नाश्ता करायलो. मॅम सगळ्यांना नाश्ता द्यायला घालून. तर बघू शकता गाईज, राईस आणलेले आहेत मॅम. सगळे मॅमनी आणलेलं नाश्ता करायला आतुरत आहेत मॅम. इथं सर पण उभारलेले आहेत, सर पण वेट करायलेत नाश्त्याचं. तर बघू शकता गाईज.
तिकडं तिकडं तिकडं.
तर गाईज, फायनली आम्ही बस मध्ये बसलेलो आलेलो, बस आलेली आहे. तर बघू शकता आमची टीम बसलेली आहे खो खोची. चाललो आम्ही फायनली जळगावला. Thank you, thank you so much. तर यू आता इंटरझोनल पण आम्हीच मारणार आहे.
व्लॉगिंग करत
अबे गाई गाई.
चला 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 चला, पुढे चला, मी येते बघा.
ये मैम है, ये मैं हूँ और हमारी पार्टी चल रही. हॅलो करा, हाय करा, काहीतरी बोला.
तर गाईज, आम्ही मिनी ताजमहलला आलेलो. मग आता आम्ही जळगावला चाललेलो.
जाता जाता आपले आधारस्तंभ. हा, काढते काढते. असं ब्लॉग काढा की. हा, मी पहिल्यांदा आले सर. मॅम, तुम्ही ज्या स्कूल कॉलेजमध्ये होता, सर होते का?
मॅम, बॅग दाखवते.
दाखवले ते.
मॅम, असं स्वतःला दाखवतो. असं असं करून हा.
मला येत नाही रे असे धरायला.
हा, आता आलते ग.
अवघड. हम्म, असं येत आहे.
असं धरायचं.
चला.
यो गाइस, ये मैम है, ये मैं हूँ और ये हमारी पार्टी के.
चालत चालत.
एक फोटो काढते. पैसे मॅडम होते फक्त. एक फोटो काढते.
असाच चालू ठेवणार आहे मी, असाच ब्लॉग मध्ये येणार. हा.
नाद करती काय वैदेही मॅम म्हणते. नाद करती काय?
चला.
अभी तुला ए वा.
नाद करते काय वैदम वैदेही मॅम बोल.
काय बोलते तर?
शेवटी वैदेही मॅम बोलते असं
मॅम बोल.
ओके, हा हा.
असं आहे त्याचा अर्थ. हे असंच असंच पप्पांच्या शिव्या खाल्लेले बघा. ते देता का फुकट देता का सांगा म्हणलं. मा फुकट देते मा मा तेरे को फुकट चाहिए मा मा का म्हणाले तू तिरुपतीला गेलता त्यावेळेस.
पाडा मला तुम्ही.
नाही म्हण रे दादा म्हणलं.
चला, आम्ही शॉपिंगला आलो आहे.
मॅम, तुम्ही पण बघून यायला काय चाललंय आपलं.
चला, बघून तरी वाटलीस घ्यायचं नाही तर बघून तरी.
काय शॉपिंग करायचं आम्हाला
मस्त आहे.
मॅम, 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 दोन पोरी सेम दिसतात, काहीच फरक नाहीये.
पहिल्यांदा चालले मी.
मी पण फर्स्ट.
All the best, all the best.
Bottle.
ठेवा इथे समोर, ठेवा बॉटल्स ते.
चल, बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर आहे.
बरोबर, मस्त.
बॅटिंग आहे.
आतच राहा, आत राहा, आत.
बॅटिंग आहे, लक्ष लक्ष.
पाय सरळ कर, पाय सरळ कर. चल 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 चल, बरोबर.
बॅटिंग आहे, बाहेर लक्ष दे कर.
Well played, well played, well played. चल.
इकडं इकडं. अरे नीट.
चल, लक्ष दे, समोर लक्ष दे. चल, फास्ट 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 घे, फास्ट घे, फास्ट घे, चल फास्ट घे. चल चल चल. Speed speed speed. Yes, best best, मस्त मस्त. चल, स्पीड घे, स्पीड स्पीड घे, चल चल. बरोबर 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 बरोबर. पोलात जा, पोलात जा.
शेवटचा मिनिट आहे, शेवटचा मिनिट आहे. ए सरक थोडं मागं सरक. तीस सेकंड, तीस सेकंड, चल चल चल, बोला जा तू. दे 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 दे, दिली बघ, दिली बघ, दिली बघ, दिली बघ. गेली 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 गेली, चल संपलं. गे गेली गेली, आउट बघ. चल मस्त मस्त मस्त, चल बेस्ट.
Fast fast fast.
खो दे खो दे,
गेम
बस बस बस,
Asmita.
Kabaddi semifinal first round winner Shivaji Polytechnic Sakola and second team G P Tasgaon.
मस्त मस्त Vaishnavi मस्त.
Finals उद्या होतील.
चल आतनं चल.
सेमीफायनल मॅच जिंकलेलो आहे आणि उद्या फायनलचं मॅच आहे. सो आता आम्ही फिरायला चाललेलो आहे, मस्त एन्जॉय करायला. तर
इकडे आम्ही तिघी आहोत, इकडे आम्ही तिघी आहोत.
बघा सगळे चालले फिरायला.
गुड इव्हनिंग, मी आहे Vaidehi and welcome back to my channel. तुम्ही सगळेजण कसे आहात? I hope तुम्ही सगळेजण खूप मस्त असाल. तर यस, आम्ही आलो आहोत आता जळगावमध्ये आणि जळगावमध्ये आता आम्ही मुलींची मॅच चालू आहे. तर त्यांनी मुलींची मॅच चालू आहे, त्यांनी विन झाले आहेत आणि आता त्यांनी इंटरझोनलला आले आहेत.
हाय.
तर यस, आम्ही कालपासून खूप एन्जॉय करतोय आणि आज आम्ही व्हिजिट करायला आहोत स्वामीनारायण मंदिरला. तर तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते, आतला व्ह्यू माहीत नाही त्यांनी अलाउड करतात का नाही व्हिडिओ काढायला, पण बाहेरचा तर व्ह्यू तुम्हाला मी नक्की दाखवते. बाहेरूनच एवढं छान दिसायला लागलंय तर आतून केवढं भारी असेल बघूया आपण.
एकदम मस्त.
खूप मस्त आहे. आणि ज्याच्यामध्ये या मंदिरामध्ये कोरीव काम केले आहे. प्रत्येक भिंतीवर काय ना काय मूर्ती आहेत देवाचे. सर, तुम्हाला काय वाटतं सांगा.
खूप सुंदर, मस्त अशा स्थळांना आपण भेट द्यायला पाहिजे. आपल्या येणाऱ्या जनरेशनला आपण कोण आहोत, काय आहोत आणि आपली विरासत काय आहे हे समजायला पाहिजे. त्यासाठी आवर्जून अशा ठिकाणी सगळ्यांनी भेट द्यायला पाहिजे. आणि आपण एकटेच नाही, आपल्यासोबत जितके लोक येतात त्यांना सगळ्यांना सोबत आणायला पाहिजे, अशा ठिकाणी दाखवायला.
बोला सर.
आपण अशाच ठिकाणी यायला पाहिजे आणि आपल्या सोबतीचे जितके लोक आहेत त्यांना समजायला पाहिजे की आपण कोण आहोत, आपली विरासत काय आहे. त्यासाठी फक्त लहान मुलं, फॅमिली मेंबर्स नाही तर आपले फ्रेंड सर्कल पण असतील तर त्यांनाही आपण आणायला समजू द्यायचं की आपण कुठल्या जनरेशनला आहोत आणि आपण कुठल्या महान विरासतला बिलॉंग करतो. त्यासाठी आपण सगळ्यांनी भेट द्यायला पाहिजे आणि जिथं जिथं आपले धार्मिक स्थळं आहेत तिथं आवर्जून जायला पाहिजे.
तिथं आवर्जून जायला पाहिजे.
खूप खूप धन्यवाद आपल्या सगळ्यांना. मला दोन दिवसांनी भेट.
मॅम व्हिडिओ करत
तू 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 माझे व्हिडिओ बघ,
कसलं मस्त बोललं माहितीये का व्लॉग मध्ये, कसला भारी पाहिजे
तू माझे व्हिडिओ बघ. काय बोला की उद्या मॅच बघा नाही, उद्या ट्रॉफी ट्रॉफी घेऊन जायचे, trophy.
तिथं के I T मध्ये ती मुलगी
Riya.
Fleming right hand rule का?
ए सर, ए ओ सर, माझ्यासोबत एकदा असं असं करा.
सर नका करू, सर नका करू. अजिबात नको करू.
ए.